नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? चला तर आज आपण मस्त आणि सोप्या पद्धतीची अशी रेसिपी बनवणार आहोत. आप्पे हे कशा पद्धतीने बनवायचे मिक्स डाळीचे ते आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याचबरोबर तुम्ही मित्रांनो आमच्या चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे किंवा चार्ज लागत नाहीत. तर चला तर मित्रांनो पाहूया. मी इथं एक ग्लास कोपनचे तांदूळ घेतलेले आहेत. मस्त फडकून स्वच्छ यामधलं स्वच्छ हे खडे वगैरे सगळे काढून घेतलेले आहेत. आणि हे इथं घेतलेली आहे मी अर्धा ग्लास उडदाची डाळ आणि अर्धी वाटी आपली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. चला तर मित्रांनो याला स्वच्छ पद्धतीने आता तीन ते चार पाण्यानं धुवून घेणार आहोत. तर मित्रांनो अशा पद्धतीने मी भिजवून घेतलेले आहेत. स्वच्छ अगोदर दोन ते तीन पाण्यानं धुवून घेतलेले आहेत, ते तुम्ही पाहिलंच आहे. तर मित्रांनो याचं तुम्हाला आपेच बनवण्यासाठी नाही तर याचे खुसखुशीत आणि असे उत्तापेसुद्धा बनवण्यामध्ये तुम्हाला आणि डोसेसुद्धा बनवण्यामध्ये या पिठाची मदत होईल. तर याला आता साधारण ते आपण पाच ते सहा तास भिजवून घेऊ घेणार आहोत.
तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे पाच ते सहा तास मी हे भिजू घातलेले आहेत तांदूळ आणि आपली उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. तर हे पहा मित्रांनो, आता मी याचं बॅटर बनवून घेणार आहे. ते कशा पद्धतीने बॅटर बनवायचं आहे, कोणत्या कन्सिस्टन्सीमध्ये कॅस बॅटर बनवायचं आहे ते आपण पाहून घेऊया. तर हे पहा मित्रांनो, मी मिक्सरचं हे छोटं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी तांदूळ घालून घेतलेले आहेत. तर मित्रांनो आता आपण बनवणार आहोत याची पेस्ट कशा पद्धतीने बनवायची ते आपण पाहून घेऊया. तर हे पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व बॅटर तयार करून घेणार आहोत. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपण सगळं बॅटर मिक्सरद्वारे हे काढून घेतलेलं आहे. तर चला तर आता आपण याला आपण मिक्स करून घेऊया. हे अशा पद्धतीने आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे आणि याला साधारण ते आता पाच ते सहा तास आपण भिजवून घेणार आहोत. आणि हे छान असं फुगतंसुद्धा याला, म्हणून आता आपण झाकून साधारण ते पाच ते सहा तास याला भिजवून ठेवणार आहोत.
तर मित्रांनो तुम्ही बॅटर पाहिलेलंच आहे, आपण रात्री काढलेलं बॅटर हे मस्त आणि व्यवस्थित फुगलेलं होतं. तर मित्रांनो इथं मी एका डब्यामध्ये हे बॅटर काढून घेतलेलं आहे आणि हे बॅटर तुम्ही पाहू शकता छान आणि व्यवस्थित असं भिजलेलं आहे. तर हे आप्पे करण्यासाठी बॅटर ही थोडंसं घट्ट आहे, त्यामुळं यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेणार आहे.
आणि बॅटर हे आप्पे बनवण्यासाठी थोडंसं पातळच लागतं. आपण घट्ट पातळ हे उत्तापे बनवण्यासाठी वापरतो किंवा इडली बनवण्यासाठी सुद्धा आपण त्याचा वापर करू शकतो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर आता त्यासहित मी त्यासाठी आप्पे बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथं घेतलेलं आहे. सर्वप्रथम मी ते तुम्हाला दाखवून घेते. तर हे मी घेतलेलं आहे आप्पे पात्र आणि आप्पे पात्र घेतलं आहे. त्यानंतर हे बॅटर तर तुम्ही पाहिलेलंच आहे. इथं घेतलेलं आहे मी तेल आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर चला तर मग कशा पद्धतीने बनवायचे ते आता आपण इथं पाहून घेऊया. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला या आप्पे पात्रामध्ये हे आपले तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेण्यामागचं कारण हे आहे की आपले आप्पे ही खाली चिटकले जात नाहीत, त्यामुळे आपण हे तेल खाली लावून घेतो. व्यवस्थित सैल असे मोकळे होऊन सुटसुटीत खरपूस भाजतात यामध्ये, त्यामुळे आपण हे तेल लावून घेतो. तर याला आता आपण हाताच्या साहाय्याने पूर्ण पसरवून घेणार आहोत. हे पहा. तर मित्रांनो आता इथं आपण गॅस सुरू करून घेणार आहोत. सर्वप्रथम गॅस हे मंद आचेवर ठेवणार आहोत. त्यानंतर यावरती आपण आप्पे पात्र ठेवून देणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता आता यामध्ये आता आपण हे बॅटर घालत आहोत. बॅटर हे कधीही व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. बऱ्याचदा बॅटर घालतानाही त्या आप्याच्या क्षेत्राच्या बाहेर येतं, ते येता कामा नाही, नाहीतर आप्पे उलटवायला आपल्याला त्रास होतो. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच तुमच्या घरी करून खा आणि मला कमेंटद्वारे नक्की कळवा की कशा पद्धतीने हे तुमचे आप्पे बनलेले आहेत. मित्रांनो थोडासा मीडियम आचेवर मी गॅस करून हे यावरती साधारण ते तीन ते चार मिनिटं ठेवणार आहे. तर तीन ते चार मिनिटानंतर पाहूया आपले आप्पे हे पलटवण्यासाठी आलेत का नाही. ते जर आले नसेल तर आपण आणखीन परत एक दोन एक दोन मिनिटं ठेवतो. पाच मिनिटानंतर तर येतात आप्पे हे पलटवायला आलेले आहेत. आता आपण हे आप्पे अशा पद्धतीने पलटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता खाल्ल्या बाजूने किती व्यवस्थित हे खरपूस भाजलेले आहेत आणि आपण अगोदर तेल लावलं त्यामुळं व्यवस्थित पलटत आहेत. हे पहा. तर मित्रांनो परत आता खालून खाल्ल्या साईडने व्यवस्थित भाजल्या जावे, त्यामुळे आता याला चार मिनिटं आपण व्यवस्थित असं हे प्लेट झाकून ठेवणार आहोत आणि नंतर आपण सर्व पद्धतीने आपल्याला हे पलटून घ्यायचे आहेत व्यवस्थित.
अशा करणार आहोत.
तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे खरपूस असे भाजले गेलेले आहेत. हे पहा.
अशा पद्धतीने आपण दोन चमच्याच्या सहाय्याने सुद्धा पलटू शकतो किंवा एका चमच्याच्या पण सहाय्याने पलटू शकतो, जसं तुम्हाला कम्फर्टेबल राहील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले ब आप्पे बनवून हे आपले तयार झालेले आहेत. कशा पद्धतीने झालेले आहेत ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा. तर मित्रांनो, भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर त्या अगोदर जर तुम्ही मित्रांनो आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला कुठलेही पैसे लागत नाहीत. सबस्क्राईब केल्यामुळं मला पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी नोटिफिकेशन मिळतं आणि तुम्हालासुद्धा घरगुती पद्धतीच्या छान छान रेसिपी खाण्यासुद्धा मिळतील आणि पाहण्यासुद्धा मिळतील. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा, महत्त्वाचं म्हणजे खात राहा. Bye bye.